नगर परिषद परतूर सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस. उत्तम दर्जा, आकर्षक design, fast service, sticker printing, banner printing, bill four colour pamphlet, आकर्षक प्रचार रथ, पोलचीट, नगर परिषद कलर यादी अर्जंट प्रिंट करून मिळेल. सर्व प्रकारचे प्रचार साहित्य मिळेल. गुरु ग्राफिक्स, मोबाईल नंबर नऊ एक एक दोन एक पाच चार सात सात सात. पत्ता लोणीकर यांच्या निवासस्थान मार्गाकडे, पोस्ट ऑफिसच्या बाजूला, परतूर.
दाखल करणार आहात, तर आपली काय भूमिका असणार आहे?
अ, आज आपण अ, मा- आदरणीय मातोश्री अ, कौशल्याई दादाराव प्रधान या आमच्या मातोश्री यांचा परतूर या परतूरच्या इतिहासात पहिल्यांदाच नगराध्यक्ष एस सी महिलासाठी उमेदवारी सुटल्यामुळे आपण सर्व ताकदीनं आज बघू शकता की आपण उमेदवारी फॉर्म भरण्यासाठी शक्ती प्रदर्शन करून आपण आज फॉर्म भरण्यासाठी सर्व तयारी करून अ, कायद्या कायद्यानुसार आपण फॉर्म भरण्यासाठी शक्ती प्रदर्शन करून आलेलो आहोत. तरी आपल्या उमेदवार अ, कौशल्याई दादाराव प्रधान यांचा आज सर्व शक्ती अ, प- प्रदर्शन करून आपण फॉर्म भरणार आहोत. तसंच लता काकू सदावर्ते यांचा नगरसेवकसाठी वार्ड क्रमांक सहामधून फॉर्म भरणार आहोत, B S P O plus M I एममधून युतीमधून. आणि त्याच्यानंतर वार्ड क्रमांक अकरामधून अमोल भैया पिंपळे यांचाही आपण नगरसेवकसाठी एस सी प्रवर्गातून फॉर्म भरणार आहोत. तरी तुम्ही सर्व बघू शकता की आपल्या शहराची काय अवस्था झालेली आहे. त्यामुळे आपण सक्षम होऊन सर्वजणांनी आपल्याला एकजूट होऊन आम्हाला मतदान करून आपण दाखवून देऊ की परतूरमध्ये अ, शक्ती प्रदर्शन कसं असतं हे आतापर्यंत तुम्ही बघू शकता. सर्वांनी फॉर्म भरले पण आपले एवढे पब्लिक कोणी आणू शकलं नाही. त्या अनुषंगाने समजू शकता की आपण किती ताकदीचे उमेदवार आहात. आणि इथून पुढे जे रस्ते, नाले, झाड आहेत, शाळा नाहीत, कॉलेज नाहीत, आपल्या इथं ज- सरकारी दवाखाने नाहीत, ह्या सर्व बाबी लक्षात घेऊन उमेदवारांनी, सुशिक्षित उमेदवारांनी आणि बाकीच्या लोकांनी जे अर्ध्या रात्री कामे येतात त्यांना मतदान करा एवढं आव्हान करतो मी.
अ, सर, आपण अ, प्रस्थापित जे अ, उमेदवार आहे त्याच्या अ, त्याच्या पुढे आपण कसा उभा राहणार आणि कसा तुम्ही काम करणार प्रस्थापित लोकांच्या अ, समोर?
आपण आपण जनतेतले लोक आहोत, आपण ग्राउंड लेवलचे लोक आहोत, आपण मातीतले लोक आहोत. आपण इथले कसं आहे माहिती का, उद्या आम्हाला हात धरून तुम्ही काम करून घेऊ शकता. बाकीच्या लोकांना तुम्हाला साहेबाचा टाइम भेटतो का, साहेबाची अपॉइंटमेंट भेटते का, साहेबापर्यंत तुम्ही जाऊ शकता का? आम्हाला तुम्ही कधीही लावा चोवीस तास फोन, अर्ध्या रात्री आपल्या घराकडे या, तुम्हाला शंभर टक्के मद मदत मिळणार. आणि हा- आतापासून नाही, पूर्ण परतूरला माहिती आहे की आपण आतापर्यंत काय केलेलं आहे. आपली ओळखच आपल्या कामातून आहे.
ठीक आहे, आपण कोणा पक्षाचा पाठिंबा घेतलेला आहे की अपक्ष म्हणून आपण उभा आहात?
अ, नाही, बी एस पी बहुजन मा- समाज पार्टीतर्फे आपण फॉर्म भरतोय, प्लस एम I am आपण युतीमधून लढणार आहोत.
कोणासोबत?
आणि आज बी एस पी तर्फे आपण फॉर्म भरत आहोत. युतीमधून आपण लवकरच जाहीर करून पूर्ण ताकदीनं आम्ही जिंकून येण्याची ताकद दाखवू. आपण हे बघू शकता, सर्व आपलं यंग जनरेशन जे आहे, भव भारताचं भविष्य जे आहे ते आपण सोबत घेऊन जात आहेत आणि सर्व ताकदीनं आपण फॉर्म भरत आहोत.
अतिशय मोठ्या रॅलीमध्ये याने फॉर्म भरलेला आहे आणि आता थोड्याच वेळात हे आपला अर्ज भरणार आहेत.